पद्धतीचे खेळ आजकाल सगळे विसरलेले आहेत. आजकालच्या जनरेशनच्या मुली फक्त मोबाईल, व्हॉट्सअप हे ह्याच जीवनात असतात.
फू बाई फू फुगडी फू.
हे फू बाई फू फुगडी फू, नको येऊस भरत्या रंगात तू.
गोरी गोरी छोरी आता लागे अशी पटू. आहा, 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 आ. गोरी गोरी छोरी आता लागे अशी पटू. नाचू गाऊ खेळू राणी मी आणि.
झोका खेळले आणि फुगडी कळाली कशी खेळायची.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज बारामती तालुक्यातील एक ऐतिहासिक मंदिर वडगाव निंबाळकरमध्ये आहे. नागपंचमी निमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित आयोजित केलेला असतं. या ठिकाणी आज नागपंचमी निमित्त अ, या ऐतिहासिक बारामती तालुक्यातील मंदिराची आपण माहिती घेणार आहोत. कशा प्रकारे नागपंचमी निमित्त या ठिकाणी सण उत्सव साजरा केला जातो, कशा प्रकारे या ठिकाणी हे अ, पुरातनकालीन इतिहासकालीन मंदिर आहे, याची आपण मयूरसिंह राजराजे निंबाळकर यांच्याकडून सविस्तर माहिती घेणार आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, आपल्या वडगाव निंबाळकरमध्ये हे पुरातनकालीन ऐतिहासिक मंदिर आहे, या मंदिराबद्दल काय माहिती सांगाल तुम्ही?
अ, हे स मंदिर जे नागनाथांचं मंदिर जे आहे हे आपल्या बारामतीच नाही व इत- अ, आपण जर जिल्ह्यात म्हणाल तर असं एकमेव मंदिर आहे. हे साधारण अ, सोळाव्या शतकामध्ये बांधकाम झालेलं आहे असा अंदाज आमच्या इथे अ, भेटीस आलेले जे A S I archaeological survey of इंडियाचे जे डायरेक्टर होते त्यांनी असा अंदाज आम्हाला इथं सांग लावला होता की हे बांधकाम अत्यंत जुनं आहे, साधारण तीनशे चारशे वर्षापूर्वीपासूनचं हे मंदिर आहे. या मंदिराचं बरचसा अ, पडझड झालेली होती. त्या मंदिराचे जे जीर्णोद्धार आहे आमच्या माझे वडील श्री राजाभाऊ राजे निंबाळकर यांनी अ, साधारण चाळीस वर्षापूर्वीपासून केलेलं आहे. आणि हे- इथे दरवर्षी नागपंचमीला न चुकता एक अ, हे अ, कार्यक्रम आयोजित केला जातो, ज्यामध्ये पंचक्रोशीमधले विविध जे अ, अ, मान्यवर असतील किंवा ग्रामस्थ असतील, महिला असतील, हे भरपूर प्रमाणामध्ये इथं उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतात.
महिला पुरुष. या ठिकाणी अ, सोळाव्या शतकातील हे इतिहासकालीन मंदिर आहे. पुणे जिल्ह्यातील म्हणता येईल हे इतिहासकालीन मंदिर आहे. या ठिकाणी नागपंचमी निमित्त विविध कार्यक्रम घेतले जातात. भजन असतील, कीर्तन असतील. नागपंचमी निमित्त या ठिकाणी महिलांसाठी अ, झोका असतील, जुना अ, खेळ असतील, या ठिकाणी परंपरेनुसार घेतले जातात. अ, काय सांगाल, ह्या मंदिराच्या अ, परिसरामध्ये कोणकोणते अवशेष आहेत की ते इतिहासकालीन आहेत किंवा अशी कोणती वास्तू या ठिकाणी की इतिहासकालीन आहे ते?
अ, मंदिराच्या अवतीभोवतीच्या परिसरामध्ये ब- आम्हाला इथे बांधकाम किंवा शेती काम करत असताना बरेचसे जुन्या समाधी जे आहेत, जे आजूबाजूला विखरलेले आहेत, तिथं ब समाधी आम्हाला मिळालेले आहेत. त्याचबरोबर त्यातील जे पूर्वीचे ज- ऋषीमुनींनी वापरत असलेले त्यांचे जे अ, कमंडलू असे अस- असतील किंवा चिम चिमटा जो असतो ते, या अशा वस्तू आम्हाला सातत्याने व इथे सापडत असतात. या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इतक्या वर्षामध्ये जे लोकांचं इथं वस्ती आहे व- आणि वावर आहे, पण तरी देखील आजपर्यंत आम्हाला अ, वेळोवेळी जिथे अ, आम्हाला दर्शन मिळतंय नागनाथ महाराजांचं, म्हणजे तरी इथे असं आत- आजपर्यंत कुठलाही असा प्रकार झालेला नाही की कुणाला त्या त्या- त्यांच्यापासून कोणतीही इजा झाली आहे. लोकांचं एवढी भावना इथे अ, हे- हे आहे, अ, भावना आहे की ते अ, लांबून न- जरी स- दिसलं तरी नमस्कार करून ते आपल्या मार्गी निघतात. असं एक वातावरण ह्या ठिकाणी आम्हाला सातत्याने पाहायला मिळतं.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी अं, नागनाथ मन- देवाचं मंदिर आहे. या ठिकाणी अं, साधू संत या ठिकाणी वास्तव्यात असले होते. या ठिकाणी अं, विविध इतिहासकालीन अं, वस्तू आपल्याला पाहायला मिळतील. अं, या ठिकाणी ब- बारामती तालुक्यातील एक ऐतिहासिक कालिक आणि एक नाग मंदिर या ठिकाणी आहे. तुम्ही नागपंचमीच्या वेळेस किंवा इतर दिवशी सुद्धा या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी मंदिर आहे इतिहासकालीन. या ठिकाणी भरपूर काय तुम्हाला बघायला मिळेल. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर या ठिकाणी हे मंदिर आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी नागपंचमी निमित्त अ, महिलांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपली परंपरा नागपंचमी निमित्त कशी जोपासली जाते, या ठिकाणी आपल्या परंपरा काय आहेत आणि या ठिकाणी कोणकोणते कार्यक्रम केले जातात, आजच्या युवा पिढीला आपल्या नागपंचमी निमित्त अ, कुठले कार्यक्रम घेतले जातात किंवा काय आपली जुनी परंपरा ही माहित पाहिजे, यासाठी या ठिकाणी कोणते कार्यक्रम आयोजित असतात ते आपण यांच्याकडून माहिती घेणार आहोत. अ, नमस्ते, अ, काय सांगाल, या ठिकाणी पुरातनकालीन आपलं नाव आहे, या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित केला असतं, या ठिकाणी काय अ, तुम्ही कार्यक्रम घेता?
अ, पहिल्यांदा नमस्कार. अ, आमच्या इथं वडगाव निंबाळकर अ, या ठिकाणी हे नागनाथ मंदिर जे आहे ते दोन हजार वर्षापूर्वीच आहे आणि मी लहान असल्यापासून ह्याची अ, सुरुवात झाली, म्हणजे त्याच्या आधीच झालेली आहे कार्यक्रम अ, आयोजित करायला. माझे वडील लहानपणीच सगळ्यांना म्हणजे भंडारा हे करायचे, पण त्यानंतर जास्ती प्रमाण वाढलं ह्याचं, जसं सगळे मोठे होत गेले तसे. आणि भजन कीर्तन सकाळी असतं आणि संध्याकाळी सगळ्या म- महिला येतात. आदल्या दिवशी जो ना नागपंचमीचा नागा नागाचा काय उपवास असतो भावाचा, त्या दिवशी सुद्धा खूप महिला येतात.
काय असतो महिलांसाठी याचा कार्यक्रम काय असतो?
अं, स- झोके असतात, सगळे झोके झोक्यावर बसायला येतात, झिम्मा फुगडी, परत ते पारंपरिक अ, पूर्वीच्या काळातले खेळ असायचे, फुगडी किंवा काय ते अ, फेर धरतात.
फुगडी, फेर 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 फेर.
या ठिकाणी विविध कार्यक्रम घेतात त्याबद्दल.
इथे प- पूर्वीपासूनच सगळे लहान मुले झो झोका खेळण्यासाठी येतात आणि म- महिला सगळ्या फेर धरतात आणि त्याबरोबर अ, ते सर्कल करून पण फेर करतात आणि फुगड्या सगळ्या म- महिला आनंदाने करतात. इथं कुणीही गावातला एकही मनुष्य असं नाही की अ, सगळ्या म- महिला आणि पुरुष सगळे समानतेने एकत्र येऊन आपलं आपलं का हे महिला एन्जॉय करतात आणि पुरुष पण दर्शन घेऊन सगळं एकत्र एन्जॉय करतात.
मुळात नागपंचमीचा हा सण हा विविधतेतून अ, एकतेचा संदेश देणार आहे. आपल्या गावातल्या कुठल्याही जाती धर्माचे लोक आपल्या ह्या सणामध्ये सामील होतात आणि तेवढ्याच उत्साहानं हा सण आपण साजरा करतो.
ठिकाणी काही युवक तरुणी आहेत ज्या आजच्या सोशल मीडियामध्ये विळख्यामध्ये गुंतलेली आहे, त्यांना विचारू शकतो आपण काय बाबा आजच्या नागपंचमीचा आनंद कसा आहे. अ, काय सांगाल या ठिकाणी अ, तुम्ही नागपंचमी तर कुठले कुठले खेळ खेळला तिथं?
ते सगळेच खेळ खेळले जातात. जुन्या पद्धतीचे खेळ आजकाल सगळे विसरलेले आहेत. आजकालच्या जनरेशनच्या मुली फक्त मोबाईल, व्हॉट्सअप हे ह्याच जीवनात असतात. पण ह्या खेळाने सगळे एकत्र येतात. त्या निमित्ताने त्यांच्या सगळ्यांचं एकमत होतं. सगळं खेळ खेळले जातात. त्यामुळे पारंपरिक सगळे आपले जपल्या जातात. हेच खूप महत्वाची गोष्ट आहे. हे मला तरी असं वाटतं.
अ, या या ठिकाणी अ, कोणकोणते खेळ खेळले जातात? तुम्ही कुठले आज सकाळी खेळ जातात?
हा, हेच आपल्या नागपंचमीला शक्यतो आपला झोका असेल, झिम्मा, फुगडी, हे काय जुन्या पद्धतीचे खेळ हे आताच्या जनरेशनच्या मुलींना माहित नसतात. पण आमच्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या बायका त्या आम्हाला खेळाची हे करून देतात, माहिती करून देतात. तेव्हाच ते आम्हाला सगळं समजतं.
आजच्या पिढीला अ, कळलं पाहिजे की आपली अ, परंपरा काय आहे, खेळ काय आहेत, सण काय आहेत, उत्सव काय आहेत, हे रुजवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. नागपंचमी निमित्त विविध कार्यक्रम होतात, काय सांगाल तुम्ही आजच्या दिवसाचं महत्व? मी देतो
आज आजच्या दिवसाचं महत्व म्हणजे नागपंचमी विशेष आहे ना, इथं महिला आहेत ना खूप एन्जॉय करतात. फुगडी वर्षातून एकदा सण येतो आणि फेर धरतात, झोका खेळतात, आनंद फोटो आनंद उत्साहाने साजरी करतात. एवढा आनंद घेतात ना इथं येऊन, कधी बाहेर येऊन असं आनंद व्यक्त करतात, असं मोठ्या आनंदाने हे करतात, व्यक्त म्हणजे असं उत्साह साजरी करतात हा सण
या दिवस या दिवसाची वाट बघतात तुम्ही नागपंचमीसाठी की बाबा नागपंचमी सणासाठी हा सगळे महिला एकत्र येतात.
साजरी म्हणजे साजरी करण्यासाठी महिलासाठी फुगडी खेळतात, धरतात, झोका खेळतात, असं आनंदाने उत्साहाने साजरी करतात असं.
अ, काय सांगाल तो अ, या ठिकाणी नागपंचमी निमित्त विविध कार्यक्रम आहेत, काय सांगशील तो?
मी पुण्यात अ, पुण्यात राहत होते, पण आता इ- आणि इथं न- नागपंचमीसाठी आम्ही नागपंचमी निमित्त आम्हाला खूप मला खूप खेळ अ, कळाले आणि खूप पतंग उडवतो आणि सग सगळी मुलं आमच्या जवळची इकडची खेळायला येतात. मला या निमित्ती झोका झोका खेळ झोका खेळले आणि फुगडी कळाली कशी खेळायची, चिम्मा चिब्बा खेळायला कसा खेळायला. आणि इथं द नाग नागपंचमीला नाग येतो नेहमी दर्शन करायला. आणि आज अ, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, नागपंचमीची हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
हळदी कुंकू घेऊन दुधान वाटी भरून नरसोबाला स्मरून संध्या जाऊन नटून चला ग सयान आला पंचमीचा सण. हळदी कुंकू घेऊन दुधान वाटी भरून नरसोबाला स्मरून संध्या जाऊन नटून बाई संध्या जाऊन नटून चला ग सयान आला पंचमीचा सण. चला चला ग सयान आला पंचमीचा सण.
वारुळामंदी त्याचं घर, नागराजा ग सुंदर. वारुळामंदी त्याचं घर, नागराजा ग सुंदर. लायाचा निवद खातबाई आवडीन, नागराजा दंडवत, नागराजा दंडवत. चला चला ग सयानो आला पंचमीचा सण. चला चला ग सयानो आला पंचमीचा सण. लेक आली माहेरात, कशी हसली गालात. लेक आली माहेरात, कशी हसली गालात. फेर धरा ग जोमात, लय तालात सुरात, नागराजा दंडवत, नागराजा दंडवत. चला चला ग सयानो आला पंचमीचा सण. चला चला ग सयानो आला पंचमीचा सण. शिवशंभूचा जो हार, त्यान दिलं या दर्शन. शिवशंभूचा जो हार.